श्री जोतिबाच्या चैत्र यात्रेनिमित्त सोमवार आणि मंगळवार या दोन दिवशी मोफत फोर व्हीलर दुरुस्ती सेवा दिली जाणार आहे. दूर गावावरून आलेल्या भाविकांच्या चारचाकी गाड्यांना कोणतीही अडचण आल्यास गायमुख, गिरोली, एम टी डी सी रिसोर्टजवळ आणि आंब्याच्या झाडाखाली अशा चार ठिकाणी मोफत दुरुस्तीची सेवा दिली जाईल, असं Kolhapur जिल्हा फोर व्हीलर वर्कशॉप ओनर असोसिएशनचे अध्यक्ष योगेश पाटील यांनी दिली. दख्खनचा राजा श्री जोतिबाचे महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश राज्यात असंख्य भक्त आहेत. जोतिबाच्या यात्रेनिमित्त दरवर्षी लाखो भाविक जोतिबाच्या दर्शनाला Kolhapur आत येत असतात. Kolhapur जिल्हा four wheeler workshop owner welfare association and research फाउंडेशनच्या वतीनं गेल्या दहा वर्षापासून यात्रेकरूंना सेवा दिली जाते. परगावहून आलेल्या भाविकांची नादुरुस्त वाहनं मोफत दुरुस्त करून दिली जातात. यंदा तेवीस एप्रिलला jotiba यात्रा आहे. यानिमित्तानं बावीस आणि तेवीस एप्रिल रोजी मोफत फोर व्हीलर दुरुस्तीची सेवा दिली जाईल. jotiba डोंगरावरील Gaimukh, Shiroli, M T D C resort आणि आंब्याच्या झाडाखाली चार पथकं तैनात असणार आहेत. हे मेकॅनिक नादुरुस्त चारचाकी वाहनांची मोफत दुरुस्ती करून देतील. त्यामध्ये Kolhapur सह भोगावती, इचलकरंजी आणि हातकणंगले इथले शंभरपेक्षा अधिक मेकॅनिक सहभागी होणार आहेत. तसंच एखादी चारचाकी गाडी बंद पडल्यास क्रेनच्या साहाय्यानं ती उचलून आणून दुरुस्त करून दिली जाईल. वाहतूक कोंडी होऊ नये किंवा भाविकांच्या नादुरुस्त गाड्या तातडीनं दुरुस्त कराव्यात यासाठी फोर व्हीलर मेकॅनिक असोसिएशन प्रयत्नशील असणार आहे.